श्री महालक्ष्मी देवे नम. कोल्हापूर महालक्ष्मी आईचा बघा मार्गशीर्ष गुरुवारसाठी सुंदर मुकुट आपल्याकडे आपण बनवून घेतलेला आहे. आणि कमळ हे माता लक्ष्मीला प्रिय आहे. आणि तुम्ही बघू शकता मोती आणि ह्याच्यामध्ये कुंदन आणि स्टोनचं वर्क केले. एका मुकुटच्या स्टोनच्या वर्कला कमीत कमी 2 दिवस जातात. एवढ्या सुंदर क्वालिटीचे मुखवटे तुम्ही फक्त स्वामी मूर्ती आर्टमध्येच बघणार. आणि स्वामी मूर्ती आर्टमध्ये भरपूर ताईंनी भरपूर मुकुट ऑर्डर्स केलेले आहेत. रोजचे डेली बघा जे कमळाचे आहेत त्याची 300 ते 400 बुकिंग आहे. ऑनलाईन पण आहे आणि ऑफलाईन पण आहे. तुम्ही शॉपला व्हिजिटसुद्धा करू शकता किंवा तुम्ही ऑनलाईन बुकिंग करून घरपोच मिळेल. पण दिवाळीसारखं व्हायला नको, लगेच ऑर्डर करा. व्हिडिओ बघताय तर वेळ न वाया घालवता लगेच बुकिंग करा. तर बघू शकता ह्या गोल्डनमध्ये आहे बरं का कमळाचा कोल्हापूर महालक्ष्मी आईचा सुंदर असा मुकुट तुम्ही बघू शकता. क्वालिटी पण सुंदर आहे बरं का. ज्यांना हवा लगेच स्क्रीनशॉट काढा आणि दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअपला मेसेज करून बुकिंग करा. तुम्ही ऑनलाईन पण घ्या आणि जर तुम्हाला शक्य झालंच तर आमच्या शॉपला व्हिजिट करा. साड्यांची सुद्धा भरपूर क्वांटिटी आपल्याकडे उपलब्ध आहे. तर सुंदर असा बघा मुकुट आहे, स्क्रीनशॉट घ्या आणि दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा. किती गोड दिसतोय बघा, अगदी चेहरा आकर्षित आहे. आणि कोल्हापूर महालक्ष्मी आईचे बघा जिवंत भाव आहेत ह्याच्यामध्ये. डोळे वगैरे बघू शकता, रेखीव कोरीवपणा बघू शकताय, आईचा मळवट बघू शकताय. तर असा मुकुट तुम्हाला कुठेच मिळणार नाही. क्वालिटी फक्त स्वामी मूर्ती आर्टमध्येच. त्यामुळे बघा लवकरात लवकर वेळ न वाया घालवता तुम्ही सुद्धा सुंदर मुकुट बुकिंग करा. हा सुंदर असा बघा एका ताईनी बुकिंग केलाय. कोणी केलंय सारिका?
अस्मिता पवार, ठाण्यावरून.
अस्मिता पवार आणि सिटी ठाण्यावरून बुकिंग केलं. डोळे बघू शकताय, डोळ्याची भाव बघा. मेन डोळ्याचंच काम आहे बरं का ह्या मुकुटचं. आणि खूप सुंदर मुखवटे आपल्याकडे अवेलेबल आहेत. आणि मळवट बघू शकताय. आणि मोरपीस म्हणजे घरामधली निगेटिव्हिटी दूर करतं बरं का. मोरपीसाचं जर आपल्या घरामध्ये कोणतंही काही असेल तर ते शुभ असतं. त्यामुळे यंदाच्या वर्षी खास तुमच्यासाठी मोरपिसाचे आपण मुखवटे बनवून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता कानाला मोरपीस आहे, डोक्यावरती मोराचं पीस आहे. खूप सुंदर असा मोराचा तोराच असणारा बघा आपल्याकडे कोल्हापूर महालक्ष्मी आईचा सुंदर असा बघा गोल्डनमध्ये मुकुट अवेलेबल आहे. आणि ह्याची क्वांटिटी खूप स्टॉक होते बरं का. त्यामुळे ज्यांना आवडतोय अचानक बुकिंग कराल दिवाळीसारखं 2 दिवस आधी असं चालत नाही बरं का, कारण कुरिअर तुम्हाला वेळेवरती मिळणं गरजेचं आहे. कधी कधी बघा तुम्ही व्हिजिट करता पण ते स्टॉकमध्ये नसतात. तर व्हिडिओ बघताय तर लगेच सुंदर असा बघा हा मोराचा कोल्हापूर महालक्ष्मी आईचा लवकरात लवकर मुकुट ऑर्डर करा. तर हा बघा कोल्हापूरवर बुकिंग आहे बरं का, पूनम पाटील ताई कोल्हापूरवरून. तर बघू शकताय ह्याला बघा प्रत्येक मुकुटचं डिझाईन पूर्ण वेगवेगळं आहे बरं का. कधी कधी बघा कानातले वेगळे येतील, शुभ लाभच्या ऐवजी कानातले वेगळे येऊ शकतात. तुम्ही समजून घ्या, कारण कसं आहे हे क्वांटिटी मुकुट तयार झाल्याचं थोडंफार डिझाईनमध्ये फरक पडेल, कधी कधी बदल होऊ शकतो. पण तुम्ही असं म्हणू नका की मला तोच डिझाईन पाहिजे. फेस अगदी तुम्हाला सेम मिळेल, फक्त नाही का कानातले शुभ लाभाच्या ऐवजी थोडीफार डिझाईन येईल किंवा तुम्हाला वरती बघा ह्याच्याऐवजी वेगळं थोडंसं स्टोन वर्क येईल. पण तुम्ही थोडं समजून घ्या, कारण मॅन्युफॅक्चरिंग एकदम बनतात, त्यामुळे एकच डिझाईन असते असं काही नाही. ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या डिझाईन्ससुद्धा तुम्हाला मिळू शकतात. तर बघू शकता फेस फक्त तुम्हाला सेम येईल. तर डोळे बघा, मेन म्हणजे आमचे डोळे किती सुंदर आहेत बघा कोल्हापूर महालक्ष्मीचे, अगदी साक्षात जिवंत असे भाव या मुकुटमध्ये आम्ही बनवून घेतलेत बरं का. ह्या डोळे जे आहेत ते किती कोरीव रेखीव आहेत बघा. आणि खूप म्हणजे बघता क्षणी नजरेमध्ये बसेल असं सुंदर कोल्हापूर महालक्ष्मी आईचा मुकुट आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्यांना हवा त्यांनी लगेच स्क्रीनशॉट घ्या आणि दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा. त्याचबरोबर बघू शकताय वरती कमळाचं बघा, वर पण कमळ आहे, खाली कानातले सुद्धा कमळाचे आहेत. पूर्ण कमळामध्ये भरपूर ताईंनी बघा ह्याची खूपच इन्क्वायरी केली बरं का. आणि दिवाळीमध्ये 4 दिवस शॉप बंद होतं, पण जवळपास 1,500-2,000 ताईंचे मुकुटचे बुकिंग चालू आहेत, कंटिन्यू मेसेज चालू आहेत बरं का. तर बघू शकता दोन्ही साईडला कमळ आणि वरती 3 एकूण कमळ आहेत बरं का. कारण बघा मी सुद्धा रोज माता लक्ष्मीला कमळ वाहते, कारण माता लक्ष्मीला कमळ फार प्रिय आहे आणि तुम्हाला सुद्धा तसाच मी कमळाचा मुकुट बनवून घेतलाय बरं का तुमच्यासाठी. आणि बघा वर्षभर सुद्धा तुम्ही मार्गशीर्ष महिना संपल्यानंतर वर्षभर अगदी तुम्ही तुमच्या घरामध्ये जो कुलकलश स्थापन केलाय त्या कलशाला सुद्धा हा मुकुट तुम्ही लावू शकता अगदी वर्षभर. एवढ्या सुंदर क्वालिटीचा बघा हा मुकुट अवेलेबल आहे आपल्याकडे. आणि कमळाचे बुकिंग भरपूर आहेत बरं का. ज्यांना कमळाचाच हवा आहे त्यांनी लगेच तुम्ही व्हिडिओ बघताय लगेच बुकिंग करा. कमळामध्ये 2-3 कलर आहेत बरं का. हा पूर्ण पिंक कलरमध्ये आहे. तर काम बघू शकताय किती बारकाव्याने काम केलंय बघा ह्या कमळाचं. कारण ह्या कामाला खूप उशीर लागतो बरं का ताईंनो. जवळपास एक मुकुट बनवायला एका मुकुटला 1-2 दिवस वेळ जातो एवढं ह्याच्यावरती बघा कुंदन वर्क बघू शकताय, मोती वर्क बघा, त्यासोबत बघू शकताय असं स्टोन वर्क केलेलं आहे आणि किती सुंदर काम केलंय बरं का. कामाला खूपच क्वालिटी आहे आपल्या स्वामी मूर्ती आर्टच्या मुखवटांची. त्यामुळे तुम्ही ऑनलाईन सुद्धा घेऊ शकताय, मेसेज लवकर करा आणि आमच्या शॉपला व्हिजिट करून सुद्धा घेऊ शकताय. जसं शक्य, ज्यांना येणं शक्य आहे शॉपला त्यांनी या प्रत्यक्षात तुम्ही बघा आणि घेऊ शकता. आणि ज्यांना शक्य नाही आहे अशांनी सर्वांनी ऑनलाईन म्हणजे व्हॉट्सअपला मेसेज करून प्राईस विचारून, शिपिंग चार्ज, कुरिअर चार्ज विचारून बुकिंग करा. आणि हो, जेव्हा तुमच्या घरी स्वामी मूर्ती आर्टचं कुरिअर येतं, पार्सल तुम्हाला मिळतं, तेव्हा सर्वांचा ओपनिंगचा व्हिडिओ कंपल्सरी असणं गरजेचं आहे. काही प्रॉब्लेम असेल, कुरिअरमध्ये डॅमेज झालं असेल, काही असेल तर आम्ही तुम्हाला तेव्हाच रिप्लेस करून देऊ शकतो जेव्हा तुमच्याकडे ओपनिंगचा व्हिडिओ असेल. हे कंपल्सरी आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा छानसा ओपनिंग व्हिडिओ करा आणि रिव्ह्यू फीडबॅक पाठवा. पूजा केल्यानंतर की तुम्हाला मुकुट कसा वाटला, तुमचा रिव्ह्यू फीडबॅकसुद्धा माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे ताईंनो. तर सुंदर असा बघा कमळाचा मुकुट. आता बघा रेड कलरचं कमळ. आता हे सर्व ताईंना हे सुद्धा कमळ आवडतो बरं का, कारण रेड कलर म्हटलं की बऱ्याच ताईंना आवडतो, रेड पण आणि पिंक पण. बऱ्याचशाच ताई पिंक घेतात, काही ताईंना रेड आवडतो. पण रेड स्टॉकआउट असेल आणि पिंक असेल तर पिंक तुम्ही नक्की घ्या बरं का. असं म्हणू नका की ताई आम्हाला कमळ रेडच पाहिजे, पिंकच पाहिजे. कधी कधी बघा ॲडजस्टमेंट करावी लागते, कारण स्टॉकमध्ये असेल ते तुम्हाला मिळेल. तर बघू शकताय किती सुंदर कमळ आहे बघा आणि ह्या रेड कलरचं कमळ आहे. अगदी तुमच्या सर्वांच्या रिक्वायरमेंटनुसार बघा अगोदरच मी तयारी केली 1-2 महिने मार्गशीर्ष गुरुवारची. तुम्ही बघताय कित्येक दिवसापासून व्हिडिओ आपले होत आहेत, कित्येक दिवसापासून आपल्याकडे माल तयार होतोय, कित्येक दिवसापासून मॅन्युफॅक्चरिंग चालू आहे. आणि तुम्ही वेळ न वाया घालवता लवकर बुकिंग करा. तुम्ही शॉपला सुद्धा व्हिजिट करू शकता किंवा तुम्ही ऑनलाईनसुद्धा मागवू शकता. ज्यांना येणं शक्य आहे त्या ताई अगदी येऊ शकतात. आणि खरंच ज्यांना येणं शक्य नाही आहे अशांनी ऑनलाईन तुम्ही ऑर्डर करू शकता. अगदी बाहेरच्या देशामध्ये America, US, London, Africa, दुबईपर्यंत महालक्ष्मी मातेची मुखवटे आणि साड्या पोचल्यात बरं का कलशाच्या. त्यासोबत बघा मार्गशीर्षमध्ये श्रीयंत्र घेऊ शकताय, कमळगट्ट्याची माळ घेऊ शकताय, कुबेर यंत्र घेऊ शकताय, कुंचन सेवा सुद्धा घेऊ शकताय. तर सुंदर असं बघा मार्गशीर्ष गुरुवारसाठी कोल्हापूर महालक्ष्मी आईचा मुकुट अवेलेबल आहे. ज्यांना ज्यांना हवा त्यांनी स्क्रीनशॉट घ्या, दिलेल्या नंबरवरती लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करून बुकिंग. सुंदर असा बघा व्हाईट व्हाईट फेसमध्ये हा तर बघा मागच्या वर्षी जवळपास तुम्हाला सांगावं लागलं की स्टॉकमध्ये नाही आहे, स्टॉकमध्ये, कारण मागच्या वर्षी एवढा स्टॉक नव्हता बरं काय कमळाच्या मुकुटाच्या. तरी पण आपण एक 100-150 क्वांटिटी बऱ्याच ताईंना दिली, पण ह्या वर्षी तुम्हाला जेवढे हवे तेवढ्या क्वांटिटीमध्ये ह्या कमळाचा मुकुट मिळेल. तर बघू शकताय कमळ किती सुंदर आहे बघा, कुंदन वर्क आहे, मोती वर्क आहे, खूप सुंदर असा बघा कोल्हापूर महालक्ष्मी आईचा अगदी मनात भरणारा, मनाला भावणारा. आणि डोळे बघा किती रेखीव कोरीव मुकुट आहे, तुम्ही बघू शकताय. वेळ न वाया घालू, कारण कसं असतं माहिती आहे का, जेव्हा जी गोष्ट आवडते तेव्हाच ती गोष्ट घ्यावी, नंतर योग येतो नाही येतो माहिती नाही. त्यामुळे बघा तुम्ही व्हिडिओ बघताय, आवडलाय तर लगेच स्वामी मूर्ती आर्टला पेमेंट करा आणि ऑनलाईन सुद्धा तुम्ही घरपोच कुरिअर मागवू शकता. आणि ज्यांना चिंचवड पुण्याच्या शॉपला येणं शक्य आहे त्यांनी लवकर व्हिजिट देऊन तुम्ही सुद्धा घेऊ शकता, कारण महाराष्ट्राच्या अगदी तोंडावाला की मुकुट राहत नाहीत, स्टॉक आउट होतात. त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्ट शॉपला व्हिजिट करा आणि सुंदर असे मुखवटे ऑर्डर करा. ते बघू शकता हा सुद्धा बघा खूप सुंदर आहे बरं का. ह्या सुद्धा बऱ्याचशाच ताईंनी खूप चांगला रिस्पॉन्स दिलाय, तुम्ही बघू शकताय खूप सुंदर कलर स्टोन आहे, ह्याचे कुंदन वर्क सुद्धा खूप चांगलं आहे बरं का. हा सुद्धा मुकुट बघा डायरेक्ट अमेरिकेपर्यंत पोहोचलाय बरं का. भरपूर ताईंनी ह्याचा रिस्पॉन्स प्रतिसाद खूप चांगला दिला. जेव्हा तुम्ही कलशाला घालता, जेव्हा कलशाला तुम्ही सजवता तेव्हा खूप सुंदर दिसतो बरं का हा मुकुट. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा आणि खूप छान क्वालिटी आहे, तुम्ही बघू शकताय. आणि काम बघा, क्वालिटी बघा कामाची. त्यामुळे बघा ज्यांना ज्यांना हवा आहे स्क्रीनशॉट घ्या, मेसेज करा. तर बघा मध्यंतरी नाही का भरपूर ताईंनी ह्या मुकुटची इन्क्वायरी केली, पण तेव्हा हा मुकुट स्टॉकमध्ये नव्हता. तर बघू शकताय सुंदर असा रेड कलरला बघा अशी गुलाबाची सुंदर सुंदर फुलं आहेत. ह्याच्यामध्ये बघू शकता असा नाही का पर्पल वांगी कलर आणि रेड कलरचं कॉम्बिनेशन आहे कुंदन वर्कला. तर बघा जवळपास 150 ताईंनी ह्याची इन्क्वायरी केली, पण तेव्हा स्टॉकमध्ये फक्त 100 होते. ज्यांची ऑर्डर होती त्यांना दिले, पण स्टॉक आउट सांगावं लागलं. पण सध्या हे खूप स्टॉकमध्ये आपण बनवून घेतलेत बरं का. ज्यांना ज्यांना हवं आहे लगेच स्क्रीनशॉट घ्या आणि दिलेल्या नंबरवरती मेसेज करा. तुम्ही बघू शकता किती सुंदर मुकुट आहे बघा. व्हिडिओ बघताय लगेच बुकिंग करा. स्टोनमध्ये बघा हा एक आहे, तुम्ही बघू शकता डिझाईन वगैरे बघू शकता, रेड कलर आहे ह्याला आणि पिंक कलरचे बघा अशी छोटी मोठी डिझाईन्स आहे बघू शकताय. कारण मुकुटचं काम बघू शकता, ह्या वर्षी भरपूर व्हरायटी आणि भरपूर क्वांटिटी आपल्याकडे मुकुटची आपण बनवून घेतली बरं का, खास तुमच्या रिक्वायरमेंटनुसार. कारण मागच्या वर्षी सर्वांना मुकुट देऊ शकलो नाही, पण ह्या वर्षी बघा जेवढे हवे तेवढे मुकुट तुम्हाला मिळतील. अगदी जो हवा तो घ्या, पण लवकर बुकिंग करा. कारण कसं आहे, मार्गशीर्ष अगदी तोंडावरती आला की 2-3 दिवस आधी तुम्ही बुकिंग करता, तेव्हा कुरिअर मिळत नाही. तेव्हा बघा आमच्याकडे पण सणामध्ये कुरिअरचा लोड जास्त असतो, वर्कलोड, कारण पॅकिंगचा जास्त लोड असतो. त्यामुळे बघा आधीच व्हिडिओ का करते, कारण तुम्हालाही वेळ भेटतो आणि तुम्हालाही ऑप्शन मिळतो बुकिंग करण्यासाठी. त्यामुळे लवकरात लवकर बघा आणि तुम्ही सुद्धा सुंदर कोल्हापूर महालक्ष्मी आईचे मुकुट ऑर्डर करा. त्याच्यामध्ये बघा ज्यांना मल्टी कलर हवा आहे, ज्यांना मल्टी कलर तो बघू शकता. ह्याच्यामध्ये बघा रेड कलर आहे, पिंक कलर आहे, येलो कलर आहे, त्यासोबत बघा पर्पल कलर आहे, चिंतामणी कलर आहे, ग्रीन कलर आहे, सगळा मल्टी कलर. आता बघा भरपूर ताईने हे सुद्धा घेतले बरं का आपल्याकडे मल्टी कलर बघू शकताय किती सुंदर मुकुट आहे बघा मल्टी कलरमध्ये. तुम्हाला मल्टी कलरमध्ये जर हवा असेल तर सुद्धा तुम्हाला लवकर बुकिंग करावं लागेल बरं का. सुंदर असा मुकुट आहे मल्टी कलर. स्क्रीनशॉट घ्या, मेसेज करा. तर मुकुटसाठी बघा साडी बघू शकताय, साडीचा कलर जो आहे तो बघू शकताय. भरपूर ताईंचा माझा पण आवडतंय बरं का पॅरोट ग्रीन कलर आणि त्याला बघा असं ग्रीन कलरचे काठ आहेत. सुंदर साडी आहे. तर ह्याला असा हा पदर येतो बघू शकताय. ही मुकुटची साडी आहे बरं का सुंदर. तो कलर हवा अगदी तो ऑर्डर करा. सुंदर असं बघा ग्रीन कलर, हे बघा green colour red colour combination. मुकुटसोबत बघा green colour red colour combination. अगदी तुम्हाला जे कलर हवे ते सगळे तुम्ही घेऊ शकताय बरं का. सुंदर असं बघा पर्पल कलर बघू शकताय, पर्पल कलर ह्याच्यामध्ये बघा साडीमध्ये पर्पल कलर. मुकुटसोबत तुम्हाला साडीसुद्धा मिळते आपल्याकडे पर्पल कलर. फक्तच तुम्हाला काय करायचंय, स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. जो कलर साडीचा आवडतोय, मुकुटचा आवडतोय त्याचा अगदी स्क्रीनशॉट घ्या, मेसेज करा. सुंदर असा बघा येलो कलर आणि ग्रीन कलरचं कॉम्बिनेशन. सुंदर असं बघा रेड कलर तुम्ही बघू शकता, खूप सुंदर असा बघा हा रेड कलर आहे. रेड कलर आणि ग्रीन कलरचं कॉम्बिनेशन, रेड कलर ग्रीन कलरचं कॉम्बिनेशन. अगदी जी साडी आवडते अगदी तुम्ही ती ऑर्डर करू शकता. पर्पल कलर बघा ह्याच्यामध्ये हा पण आहे बरं का, खूप सुंदर रेड कलर पर्पल कलरचं कॉम्बिनेशन साडी, कोल्हापूर महालक्ष्मी आईची साडी. कलर बघू शकताय, स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअप मेसेज करा. सुंदर असं बघा pink colour, pink colour green colour combination. जी साडी आवडते अगदी तुम्ही ती घेऊ शकताय. बऱ्याच ताई बघा 4-5 गुरुवार असतात, 5 गुरुवारसाठी कोणी 5 साड्या घेतं, कोणी एकच घेतं, तर कोणी 2 घेतं. जसं तुम्हाला शक्य असेल तशा प्रकारे तुम्ही या साड्या आपल्याकडे ऑर्डर करू शकता. जे जे हवं त्यासाठी लवकरात लवकर व्हॉट्सअपला मेसेज करा. आणि मुकुट कसे वाटले, कारण बघा डोळे वगैरे किती रेखीव कोरीव आहेत बघू शकताय आणि किती सुंदर मुकुट आहेत. बघता क्षणी मनात भरणारे बसणारे मुखवटे आपल्याकडे अवेलेबल आहेत. ज्यांना जो जो हवा आहे त्यासाठी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा. शॉप आपलं चिंचवडपासून 10 मिनिटाच्या अंतरावरती आहे. तुम्ही हाय मेसेज करा, लोकेशन तुम्हाला शेअर केलं जाईल, ॲड्रेस पाठवा असं सांगा. त्याचबरोबर बघा तुम्ही ऑनलाईन दूर कुठं राहत असाल, प्रत्येक राज्यात प्रत्येक देशात आमची कुरिअर सर्व्हिस उपलब्ध आहे, तर तुम्ही ऑनलाईनसुद्धा मागवू शकता. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.